हॅलो फ्रेंड्स, आजचा दिवस खूप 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 स्पेशल आहे माझ्यासाठी. आज आहे विकेंड आणि मी चालली आईकडे. का चालली आहे त्या स्पेशल कारणासाठी तुम्हाला नक्कीच कळेल, त्यासाठी पूर्ण व्लॉग शेवटपर्यंत पहा. ह्यावेळी रिदने मला ट्रेनमध्ये अजिबात त्रास दिला नाही आहे, अगदी तो शहाण्या मुलासारखा राहिला. आणि फायनली आम्ही ट्रेनमधनं खाली उतरलं. पप्पा वेळेच्या आधीच येऊन पोहोचले होते, आमच्या दोघांची वाट पाहत होते की आम्ही कधी येतोय. आणि त्यांनी आम्हाला घेतलं, पिक केलं, घरी घेऊन आले. आणि तेजसने इतके छान पद्धतीने welcome केलं होतं, पण तो शॉट मिस झाला, हरकत नाही. आणि त्या आईने नेहमीप्रमाणे रिदचे आवडीचे गुलाबजामुन बनवले होते, तो खूप खुश झाला होता. आणि हा ज्यूस माझ्या आईने माझ्यासाठी खास बनवला होता, ती नेहमी सगळ्यांसाठी बनवते. ह्या ज्यूसचे फायदे मी तुम्हाला नक्कीच पुढे सांगेल, ह्याच्यावर एक स्पेशल मी व्हिडिओ अपलोड करेन. आईने बनवलेला तो गाजरचा हलवा, आहा काय बनवला होता तो गाजर हलवा, मला खूप आवडतो. आणि ह्या जेवणाची मी अगदी आतुरतेने वाट पाहून असते ह्या चवीची, आणि खूप छान बनवते माझी आई हा स्वयंपाक. इथे मी रिदला झोपवलं, तो झोपत नाही तोपर्यंत मला स्वतःला वेळ देता येत नाही. तो झोपला की मग मला थोडासा वेळ मिळतो, अशीच मी लोळत बसली आहे. नंतर मी किचनमध्ये आली आहे. आई रिदचं सगळं खाऊ वगैरे बनवत होती आणि इथे तेजस माझ्यासाठी खास पाणीपुरी बनवत होता. त्याला आणि आमच्या अशा गप्पा गोष्टी मजाक मस्ती चालतं, तसं आमचं बॉन्डिंग आहे. आणि इथे मी तो शिमला मिरची असा शायनिंग मारत वरती उडवला आणि तो माझ्या डोक्यातून पडला यार, मी पण ना. आणि इथे ना आईकडे आल्यानंतर मग आईच्या किचनमध्ये काय कुठे काय ठेवलं ना मला भेटत नाही. तर मला बनवायची होती पावभाजी आणि मला काही भेटतच नव्हतं कुठे. आणि ह्या कांद्याने माझं एवढं हा हाल केले बेकार, माझं अगदी रडून रडून डोळ्यातलं पाणी. हां, मला एवढं कोणी रडवलं नाही, पण ते कांदा मला एका सेकंदात रडवतो. <laughs> असो, मग माझा असं हाल झालेला पाहून आई पटकन किचनमध्ये आली आणि म्हटली, तू हो बाजूला, मी बनवते, ते किती डोळ्यातनं पाणी येतंय म्हणून. मी बाजूला झाले आणि तिने लगेच कढई ठेवली गॅसवरती, सगळं आवरलं तिने आणि ती पावभाजी बनवायला लागली आहे. आईचाच जीव असतो एक लेकीवरती, तिला म्हणजे लेकीला थोडं जरी असं हे झालं की तिला हळहळ होते तिची. तिने लगेच मला बाजूला केलं आणि म्हणते, दीदी तू बाजूला बस, मी बनवते तुझ्यासाठी पावभाजी. आणि ती आईच्या हातचं सगळेच पदार्थ अगदी खूप छान लागतात खायला, टेस्टी असतात. ती साधेच दोन तीनच मसाले वापरते पण त्याची चव खूप छान असते. आणि इथे जेवण आम्ही इथे जेवण करताना आम्हाला नेहमीच तारक मेहता लागतोच लागतो, त्याशिवाय आमच्या घशाखाली घास उतरत नाही. नंतर हे दोघेजणं मला म्हटलं आम्ही खाली जातो दीदी, म्हटलं हो या जाऊन. आणि अगदी अडीच तासाने ते घरी आले. आणि कोणत्या कारणाने यांच्या डोक्यामध्ये काय शिजत होतं हे मला आता हळूहळू कळतंय. आणि हा ब्लॉग मी इथे संपवती. हा याचा पुढचा पार्ट अगदी इंटरेस्टिंग असणार आहे, तुम्ही स्टे ट्यून राहा. नेक्स्ट पार्टमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बाय बाय.